कधी नशिबाचं बदलणं असू दे किंवा लोकांचं वाईट वागणं असू दे, प्रत्येक व्यक्ती या न त्या गोष्टीच्या चिंतेने व्यथित झालेला आहे. असे काही विचार जर राहिले असते ज्यांचं तुमच्या मनात चिंतन केल्याने तुम्हाला या चिंतेतून मुक्ती मिळाली असती, तर असेच काही विचार मी तुमच्यासमोर घेऊन आलो. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoic Vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. दिवसामागून दिवस जात असतात आणि आपण आपल्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या अडचणीमध्ये इतके गुंतून जातो की आपल्याला आपल्या आयुष्याविषयीचं खरं चित्र काय हेच दिसायला अवघड होऊन जात असतं. आपल्याकडे पैसा किती आहे, माझ्याकडे ही वस्तू नाही, ती वस्तू नाही, किंवा या सगळ्या ज्या भौतिक गोष्टीमध्ये अडकलेलो आहे, त्यामुळे आपण या अहंकारातच बुडत चाललेलो आहे. आपण या अहंकारामुळे स्वतः इतके आंधळे होत चाललेलो आहोत की आपल्याला या सगळ्या जगाचं खरं चित्रच काय हे दिसणं अवघड होऊन चाललंय. आपण आपल्या दृष्टिकोनातून आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या भोवतालीच जग मानत ह्या जगाची रचना करत त्या दृष्टीनेच जगतोय. पण जेव्हा आपण झूम आउट होऊ आणि या सगळ्या जगाकडे पाहू, तेव्हा आपल्याला दिसेल की जो कोणी महान व्यक्ती यापूर्वी होऊन गेलेला आहे, जो कोणता राजा महाराजा ज्याने एकेकाळी या पूर्ण जगावर राज्य करण्याचं स्वप्न पाहिलेलं होतं, तो आता या काळाच्या ओघात, या अथांगतेत तो कुठेतरी वाहून गेलेला आहे. आज आपल्याला कित्येक लोकांची नावं देखील आठवणार नाही. तसंच एक दिवस आपणही या काळाच्या ओघात निघून जाऊ. त्यामुळे आपल्याला या क्षुल्लकतेचा विचार नेहमी करायला हवा की आपलं आयुष्य ज्याला आपण एवढं सिरियसली घेतोय ते काळाच्या ओघात कुठेतरी नाश पावणार आहे. आणि अशा प्रकारे ज्या गोष्टींमुळे आज आपण एवढे चिंतित आहोत, ते गोष्टी आपल्याला किती जरी मोठ्या वाटत असल्या तरी अस्तित्वात त्या खूप क्षुल्लक आहेत, ह्या नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्या आयुष्यात येणाऱ्या बहुतांश चिंता ह्या आपल्या भूतकाळाविषयी किंवा आपल्या भविष्याविषयी निगडीतच असतात. भूतकाळात माझ्यासोबत असं असं झालं होतं किंवा भविष्यात माझं कसं होणार, ह्या अशा विचारांनी आपण अगदीच व्यथित झालेलो असतो. पण सत्य हेच आहे की न भूतकाळ आपल्या हातात आहे ना भविष्यकाळ. भूतकाळात जे झालं ते झालं. भूतकाळात इतर कुणी चुकीचं वागलं असेल किंवा भूतकाळात आपल्याकडूनही काही चुका झाल्या असतील किंवा भविष्यात येणारा निकाल काय येईल किंवा त्यात माझं नशीब माझ्याशी कसं वागेल, ह्या चिंता आपल्याला अपंग करून टाकतात. पण तेच जर आपण आपलं हे मन आपल्या वर्तमानाकडे आणलं आणि आपले विचार फक्त वर्तमानापुरतेच मर्यादित ठेवले तर नक्कीच आपल्याला प्रत्येक समस्येचं उत्तर मिळेल. भविष्यात काय होईल, भविष्यात माझं नशीब खराब होईल किंवा मला वाटेल तसे मार्क मिळतील का, ह्या प्रश्नांनी व्यथित होण्यापेक्षा आत्ताच मी अभ्यासाला लागलो किंवा आत्ताच मी काहीतरी करायला लागलो जेणेकरून त्या गोष्टीसाठी मी तयारी झालेली असेल, किंवा भूतकाळात माझ्याकडून काही चुका झाल्या किंवा भूतकाळात इतर कुणी वाईट वागलंय किंवा मी वाईट वागलो स्वतः, याविषयी पश्चाताप तर होतोय, पण त्यातच गुरफटून जाण्यापेक्षा जर मी आता चांगला व्यक्ती कसं बनायचं किंवा चुका काय झाल्या काय नाही याविषयी जर मी अभ्यास करू लागलो तर नक्कीच माझी भविष्याविषयीची जी वाटचाल आहे ती वाटचाल माझी चांगल्या प्रकारे सुरू होईल. आणि या वाटचालीची सुरुवात ही वर्तमानातूनच होत असते. त्यामुळे आपले प्रत्येक निर्णय, आपले प्रत्येक विचार हे वर्तमानापुरतेच मर्यादित ठेवा. मार्कस ऑरेलियस देखील म्हणतात की स्वतःला वर्तमानापुरतेच मर्यादित ठेवा. स्टोईक तत्वज्ञानामध्ये एक संकल्पना आहे, प्रीमेडिटेशिओ मॅलोरम. म्हणजे भविष्यात एखादी गोष्ट घडणार आहे, पण ती आपल्या मनाप्रमाणे घडेल की मनाविरुद्ध घडेल याची काहीच शाश्वती नाही. अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला ती गोष्ट आपल्या मनाविरुद्धच घडणार आहे असं समजूनच चालायची तयारी करायची असते. बहुतेक वेळेला आपल्यासोबत असं होतं की भविष्यात नेहमी चांगलंच होईल हा विचार ठेवून जगण्याची आपल्याला सवय असते, पण तसं होत नाही. कधी कधी भविष्यातील एखाद्या गोष्टीचा बेत हा आपल्या ठरवलेल्या बेताच्या विरुद्ध जाऊ शकतो. आपल्याला मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टींना सामोरे जावं लागतं. मग अशा वेळी मी काय करू काय नाही या गोष्टींविषयी आपण पूर्ण हडबडून जातो आणि पूर्ण फसल्या जातो. मग आपल्याला दुःख, चिंता अशा सारख्या गोष्टी आपल्यावर हावी होऊ लागतात. आपली निर्णय क्षमता कमजोर होऊन जाते. मग आपण परिस्थितीचे गुलाम बनून जातो. तर अशी परिस्थिती भविष्यात येऊ न देण्यासाठी हा सराव आपल्याला नियमितपणे करायला हवा. भविष्यात गरिबी येईल, भविष्यात माझ्या जवळची लोक जातील किंवा भविष्यात मला एखाद्या कारावास होईल किंवा भविष्यात मला माझं गाव सोडून जायची वेळ येईल, अशा कित्येक अडचणी आपल्या समोर येऊ शकतील. ह्या एक एक अडचणी आपल्या काल्पनिक जगात निर्माण करून त्यांचं चिंतन करून त्यासाठीची मानसिक तयारी आपल्याला नेहमी करायला हवी. आणि न जाणो हे असं कधी घडणारच नाही हेही खरंच आहे, पण ही तयारी केल्यामुळे आपण आत्ताच्या वर्तमानात भक्कमपणे उभे राहू शकतो. आणि हे जे आपलं सुख आहे, हे आपलं समाधान आहे, हे आपल्या मिळालेल्या गोष्टींशिवायही आपण निर्माण करू शकतो. या गोष्टीची आपण तयारी करू शकू. जोपर्यंत या गोष्टी आपल्या सोबत आहेत, ह्या गोष्टीची वेळोवेळी जाणीव होण्यासाठी हा सराव खूप महत्वाचा आहे. सेनेकाचं एक वाक्य आहे की तयारी नसताना पडलेला मुक्का हा खूप जोरदार बसतो. त्यामुळे आधीच जर मी त्याची तयारी केलेली असेल तर तो पडलेला मार आपल्याला तेवढा त्रासदायक नसेल. ही परिस्थिती वेगळी राहू शकली असती, हा समोरचा व्यक्ती वेगळं वागू शकला असता, थोडं चांगलं वागू शकला असता, पण तो तसा वागला नाही. त्याने चुका केल्या, त्याने मुद्दाम तसं केलं असेल किंवा त्याच्याकडून नकळतही झालेलं असेल. प्रश्न काहीही असो, पण ही जी निर्माण झालेली अनिश्चिततेची किंवा चिंतेची जी स्थिती आहे यातून मार्ग निघू शकतो. यातून मार्ग फक्त एकच आहे, या परिस्थितीविषयी कोणतंच मत बनवायचं नाही, तिला जसं आहे तसंच ऍक्सेप्ट करावं लागेल. म्हणजे आपलं होतं असं की आपल्याला गिल्ट टाकणं किंवा दोष देणं किंवा काहीतरी जजमेंट बनवणं हे खूप महत्वाचं वाटायला लागतं, पण तेच आपल्याला असमाधानतेकडे नेऊ लागतं. आपल्याकडे असतो वर्तमान आणि त्या वर्तमानात खूप मोठं पोटेन्शियल असतं. या वर्तमानाचा उपयोग करून आपण आपली पूर्ण परिस्थिती, आपलं पूर्ण आयुष्य बदलू शकतो. आणि या वर्तमानात जर आपण तक्रार करू लागलो की असं राहू शकलं असतं, असं होऊ शकलं असतं, असं जर म्हणू लागलो तर आपलं वर्तमान पूर्णपणे वाया जाईल. आणि ही परिस्थिती इतरांविषयी होते, कधी कधी आपल्या स्वतःविषयी देखील तयार होते. म्हणजे कधी कधी आपण स्वतःला देखील दोष द्यायला लागतो की मी असा का वागलो, माझ्याकडून हे झालंच कसं. तेव्हा देखील हा विचार मनात ठेवायला हवा की स्वतःला एवढं त्रागा न करून घेता, स्वतःला एवढं दोष न देता, ह्या परिस्थितीला असंच ऍक्सेप्ट करून याविषयी कोणतंच मत न बनवता, हा ज्या गोष्टी चांगल्या होऊ शकतील, ज्या गोष्टी आपण इम्प्रूव्ह करू शकू, या गोष्टींची नोंद घेणे आणि तसं वागायला सुरू करणे. असं जेव्हा आपण करायला लागू तेव्हा आपण खऱ्या प्रगतीकडे जायला लागू. एक श्रीमंत व्यक्ती होता, त्याकडे हजारो कोटी रुपयांची संपत्ती होती. त्याला वाटेल ती गोष्ट तो आता विकत घेऊ शकतो, एवढा पैसा त्याच्याकडे होता. पण एवढा पैसा असूनही तो असमाधानी, असंतुष्ट होता. असंही नाही की त्याच्या जवळची फॅमिली खराब आहे किंवा कोणत्या चिंतेने ग्रस्त झालेला आहे, नाही नाही, त्याला एक गोष्ट सतावत होती आणि ती गोष्ट म्हणजे ह्याची जी नेक्स्ट बिझनेस डील होती त्याच्यामध्ये येणारा आउटकम, त्याच्यामध्ये येणारा जो निकाल होता तो त्याच्या मनाप्रमाणे लागावा, ही जी चिंता होती त्या चिंतेने तो ग्रस्त झालेला होता. आपल्या आजूबाजूलाही अशीच लोक आपल्याला बरीच दिसतील. त्यांना मिळालेलं खूप असतं, त्यांच्या मागे त्यांच्याकडे खूप साऱ्या गोष्टी असतात, जवळची लोक, त्यांचा देह, सगळं काही नशिबाकडून मिळालेल्या गोष्टी त्यांच्याकडे चांगल्या मिळालेल्या असतात, पण त्यांचं मन हे त्याच गोष्टीत अडकून असतं जे त्यांच्या नियंत्रणाबाहेरचे आहेत. आणि या एकमेव कारणामुळे ते पूर्ण चिडचिडे, पूर्ण असंतुष्ट झालेले असतात. मुसोनियस रुफसचं एक वाक्य आहे, तुम्हाला जगातलं सगळ्यात मोठं सुख जर मिळवायचं असेल तर ते फक्त एकाच गोष्टीतून मिळतं आणि ते आहे स्वनियंत्रण. आणि जर तुम्हाला जगातलं सगळ्यात मोठं दुःख कोणतं आहे ते अनुभवायचं असेल तर ते दुःख या स्वनियंत्रणाच्या अभावामुळे येत असतं. त्यामुळे जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल, जर तुम्हाला आनंदी व्हायचं असेल तर ह्या मार्गाचा नक्की अवलंब करा. स्वतःच्या इच्छांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला वाटतं हे खूप अवघड आहे, पण हे खूप सोपं आहे. तुमचं मत बदला, तुमचं सुख त्या गोष्टीवर अवलंबून नाहीच, ह्यालाच तुम्ही सत्य माना. तुमचं सुख हे तुमच्या स्वनियंत्रणाच्या सरावातूनच तुम्हाला मिळणार आहे. एकदा तुम्ही हे ट्राय करून बघा, मग नक्कीच तुमचं समाधान तुमच्या हातात येईल. ज्याप्रमाणे या तत्वज्ञानाने माझी मदत केलेली आहे, त्याचप्रमाणे हे इतरांच्याही मदतीला यावं हेच ध्येय घेऊन मी निघालेलो आहे. त्यामुळे stoic vichar या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज तुमच्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्र.